उदाहरणार्थ मी सांगायचं झालं तर मी जेव्हा चेअरमॅन होतो, स्टँडिंग चेअरमॅन असताना स्मार्ट सिटीमध्ये मी सदस्य होतो. त्यावेळेला गौरी पवार आपला खडकपाडा येथे सिटी पार्क झालेला आहे. त्या धर्तीवर माझ्या प्रभागात येणारा, म्हणजे दोन्ही प्रभागात येणारा जवळ सी आर झेडमध्ये वीस हेक्टरचा प्लॉट आहे, म्हणजे खाडीलागत जे वीस ते वीस ते चाळीस एकर आहे, त्याच्यामध्ये मी त्या धर्तीवर अं, जेव्हा स्मार्ट सिटीमध्ये विषय घेतला तो देखील प्रस्ताव मांडलेला आहे, पण त्याला देखील चालना करायचं के केली पाहिजे ही मी देखील अ, स्थानिक नेतृत्वाकडे मागणी केली आहे. कारण ते स्मार्ट सिटी म्हटलं तर केंद्र आणि राज्य शासनाच्या ह्याच्यात येते, महापालिकेच्या ह्याच्यात खाली आपण तिथं प्रस्ताव टाकू शकतो. ते प्रस्ताव टाकण्याचं काम केलं तर पण त्याला देखील कुठे प्रतिसाद भेटला नाही. पण ते माझी माझी स्वतःची कल्पना आहे की तो जर सिटी पार्क झाला आज डोंबिवली पश्चिमला, तर डोंबिवली पश्चिमची पूर्वेची लोक आहेत ते इथे अ, बस्त्या करतात. त्याच्यामध्ये माझा एक अभ्यासिका आहे, एक जॉगिंग ट्रॅक आहे, प्लस सर्व समाजाचा हिंदू धर्माकरता एक हॉल झाला पाहिजे आणि बऱ्याचशा अशा म्हणजे ज्येष्ठ नागरिक कट्टा वगैरे ह्या गोष्टी त्या ह्याच्यामध्ये आल्या. त्या आमच्याकडे क्लब हाऊस नाही, क्लब हाऊस पाहिजे आम्हाला, कारण ते तिथो तेवढी जागा आपल्याकडे आहे, पण त्याच्याकडे ते नगरसेवकच करेल नाही, त्याचा एक पाठबळ लागते आमदार खासदार, तर त्या आमदार खासदारांनी केलं पाहिजे. याच्याकरता मी स्थानिक नेतृत्व आमदार साहेब यांच्याकडे नेहमी पाठपुरावा केला होता, पण त्यांनी त्याचा प्रतिसाद दिला नाही. म्हणून आता मी ह्या पक्षात गेल्यानंतर या नक्की याचा पाठपुरावा करून हा देखील मार्गी लावण्याचा माझा प्रयत्न असेल.